खेलेगा खेलेगा मेरा इंडिया, जीतेगा जीतेगा मेरा इंडिया, खेलेगा खेलेगा मेरा इंडिया, जीतेगा जीतेगा मेरा इंडिया. हौसलों की उड़ान है, हर कदम एक पहचान है, जीत के है इरादे, हम भारत की शान है. खेलेगा इंडिया, जीतेगा इंडिया, रग रग में जोश है, हर धड़कन में जुनून है, उम्मीद.
मध्य प्रदेश, तामिळनाडू आणि आता बिहारमध्ये महाराष्ट्राचा झेंडा फडकत राहिला आहे. तो खेलो इंडियाच्या स्पर्धेत, 7व्या खेलो इंडिया स्पर्धेत ही चमचमणारी ट्रॉफी महाराष्ट्राने जिंकली आहे आणि विजयाची हॅट्रिक केली आहे. त्याचा आनंद दिसतोय पथक प्रमुख महादेव कसगावकर यांच्या चेहऱ्यावर आणि संपूर्णपणे हाच खेळ आहे. हे कौतुक करावं लागेल ह्या कुस्तीगिरांचं, ह्यांनी सुवर्ण सांगता केली. सर, हॅट्रिक केलेली आहे, मोठा विजय भारतीय क्रीडा क्षेत्रात महाराष्ट्राने नोंदवला आहे. काय आनंद आहे?
खूप आनंद वाटतोय. जे 437 खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले होते त्या सर्वांच्या परिश्रमाचं हे आज फळ आहे असं म्हणावं लागेल. आणि राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, क्रीडामंत्री असतील, राज्य शासनाच्या क्रीडा विभागाचे सर्व अधिकारी असतील, या सर्वांच्या मेहनतीमुळं, त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नामुळं खेळाडूंना सुविधा देणं शक्य झालं आणि त्या सुविधेच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्याला हे यश दिसून येत आहे.
तुम्ही सर अरुण पाटील क्रीडाधिकारी आपल्याबरोबर आहेत. ह्या साक्षीदार आहे 7 पर्वातलं, 4-5 वेळा आपण जिंकलोय, पण आज हॅट्रिकचा हे सोनेरी यश आहे. प्रचंड आनंद आहे कोल्हापुरी पठ्ठ्याच्या ह्या चेहऱ्यावर.
गतवर्षी आपण जवळपास याच पदक तालिकेमध्ये होतो. गेल्या वर्षी 57 सुवर्ण होते, यावर्षी 58 सुवर्ण झालेले आहेत. फक्त एक रौप्य पदक आपण सुवर्णामध्ये बदलू शकलेला आहे आणि हा परफॉर्मन्स आपण कायम ठेवलेला आहे. याबद्दल सर्व खेळाडू, त्यांचे मार्गदर्शक व्यवस्थापक आहेत, त्यांचे नियमित प्रशिक्षक आहेत, राज्यातील सर्व खेळांचे जे क्लब्ज आहेत आणि संघटना आहेत यांचं हे सगळं मिश्र यश आहे. सर्वांचं हे यश आहे, त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. आणि शासनानं क्रीडा क्षेत्रातल्या प्रत्येक घटकावरती जो विश्वास दाखवलेला आहे आणि खेळाडूंना जे प्रोत्साहन दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, सुविधा दिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळंच हे आजचं यश शक्य आहे. मी सर्व क्रीडा विभागाच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन आणि कौतुक करतोय.
कौतुक करावं लागेल अशी कौतुकास कामगिरी केली आहे. पण महाराष्ट्राच्या मातीत असं काय आहे की 7 वेळा 5 वेळा विजेते झाले आणि सलग 3 वेळा 150पेक्षा अधिक पदकं आपण जिंकलेली आहेत. काय असं महाराष्ट्राच्या मातीत महाराष्ट्र सरकार करतं, महाराष्ट्र क्रीडा विभाग करतं, ज्याच्यामुळे सोनेरी यश एकदा दोनदा नव्हे तर तीनदा तुमच्या हाताशी आज येऊन पोचलंय?
राज्य शासनाच्या वतीनं ज्या खेळाडूंसाठी सुविधा दिलेल्या आहेत हे मला वाटतं भारतातल्या इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर क्रीडा सुविधा त्या ठिकाणी खेळाडूंना दिल्या जातात. महाराष्ट्रामधलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप्ड आहे आणि सुसज्ज अशा सुविधा त्या ठिकाणी सरावासाठी उपलब्ध असल्यामुळं आणि क्रीडा विभागाचे, मंत्रालयातले क्रीडा विभागाचे आणि राज्य शासनाचे सर्व पदाधिकारी हे या ठिकाणी खेळाडूंसाठी पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभा राहतात, म्हणून हे आज यश दिसून येत आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राची कामगिरी केली आहे ती महिलांनी, मुलींच्या संघाने एक मोठी मजल मारली, म्हणजे मुलांपेक्षा जास्त मेडल कोणाची असेल तर ती महिलांची. काय सांगणार आपल्या ह्या वीरांगणाबाबत?
खरं तर महिलांनी आज या ज्या स्पर्धेमध्ये, खेलो इंडिया स्पर्धेमध्ये मग ॲथलेटिक्स असेल, स्विमिंग असेल, तिरंदाजी असेल, आर्चरी ह्या सर्व खेळामध्ये महिलांनी पुढं आलेले आहेत. आणि खरंच महिलांना त्यांना जो कॅम्प, त्यांचे जे कोचेस, प्रशिक्षक आणि शासनाने जी केलेली मदत आहे यामुळं, या सगळ्यांमुळं महिला आज पुढं आलेल्या दिसतील आणि परत मला वाटतं महिला कायमच अग्रेसर राहतील अशी मला अपेक्षा आहे. आणि सर्व मुलांचं सुद्धा मी तेवढंच कौतुक करते की मुलांनी चांगलं सहभाग घेऊन आपलं प्रावीण्य चांगलं दाखवलेलं आहे. धन्यवाद.
मोठी कामगिरी केलेली आहे. माझ्याबरोबर शिवाजी कोळे, शिवाजीराव, की एक मोठं यश मिळवलं आहे, काय सांगाल? कारण की कुस्तीनी खरं तर सुवर्ण सांगता केली आणि सर सांगितलं की जे आपल्याला समानता होती गेल्या तेवढीच पदकं जिंकण्यात कुस्तीपटूंचा एक मोठा वाटा आहे.
याच्यामध्ये अतिशय मोलाचं सहकार्य आपल्याला राज्य शासनाचं मिळालं आहे क्रीडा खात्याच्या वतीने. त्याचप्रमाणे ज्या राज्य संघटना आहेत त्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या संघ निवडून या खेलो इंडिया स्पर्धेसाठी पाठवल्याबद्दल सर्व राज्य संघटनाचे पदाधिकारी असतील, क्रीडा मंत्रालयातील आमचे सर्व अधिकारी कर्मचारी असतील, या सर्वांनी जे आम्हाला अथक असं सहकार्य आणि पाठबळ दिलेलं आहे त्याच्यामुळेच या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र देशामध्ये प्रथम क्रमांक राहिलेला आहे. याबद्दल सर्वांचं मी हार्दिक असं अभिनंदन करतो.
आपल्याबरोबर हे विजेते खेळाडू आहेत. आज ही चमचमणारी ट्रॉफी खरं तर तुम्ही तिचे हकदार आहात. काय आनंद आहे? महाराष्ट्राने तिसऱ्यांदा ट्रॉफी जिंकली आहे, तू दुसऱ्यांदा खेळतोय, दुसऱ्यांदा मेडल जिंकलंय.
हा आनंद तर होतोयच मला. मी मागच्या वेळी खेळलो होतो 51 किलोला, माझं सुवर्ण होतं. यावेळी खेळलो 55 किलोला.
आज पुन्हा एकदा ट्रॉफी जिंकण्याचा आनंद आहे सगळ्या इकडे. महाराष्ट्र एक नंबरला आला, देशात किती अभिमान आहे?
अभिमान तर वाटतोच, महाराष्ट्र एक नंबरला आहे याचा.
आपल्याबरोबर अरुण जे आहेत की ज्या मुख्य सुविधा दिल्या जातात खेलो इंडियात, मला वाटतं त्याचं हे प्रत्यय आहे की ही चमचमणारी ट्रॉफी तुमच्या हातात तिसऱ्यांदा नव्हे तर 5 वेळा येते.
गत 6 वर्षामध्ये राज्य शासनानं खेलो इंडियामध्ये जे सहभागी होणारे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी कुठलीच सुविधा कमी पडू दिलेली नाही. <clears throat> केंद्र शासनाचा शक्यतो रेल्वेनं प्रवासाची परवानगी असते, पण राज्य शासनानं विशेष करून सर्व खेळाडूंना गेल्या 6 आपल्या खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेमध्ये हवाई प्रवास दिलेला आहे, जेणेकरून प्रवासाचा त्रास कमी होऊन खेळाडूंची कामगिरी उंचावेल. एवढ्यावरच राज्य शासन थांबलेलं नाही, तर विजेतेपद मिळवलेल्या खेळाडूंना, सुवर्णपदक मिळवलेल्या खेळाडूंना 5 लाख, रौप्य पदक 3 लाख आणि कांस्य पदकाला 3 लाख, 2 लाख, तसेच सहभागी खेळाडूला सुद्धा प्रोत्साहन म्हणून 50,000 रुपयेचं रोख रकमेचं बक्षीसही यापूर्वी शासनानं दिलेलं आहे. मी यावर्षी आशा व्यक्त करतो की हे आपलं जे या वर्षीचं यश आहे, यावर्षीही खेळाडूंना निश्चित शासन यावर्षी रोख रकमेचे बक्षिसं मंजूर करेल आणि ते वितरित करेल. आणि हे शासनाचं जे काही प्रयत्न आहेत त्याचंच हे फलित आहे की गेली 6-7 वर्ष आपण पहिल्या क्रमांकावरती आहोत.
6-7 वर्ष सातव्या पर्वामध्ये महाराष्ट्राने हॅट्रिक केलेली आहे आणि यशाचा आनंद हा असाच केवळ बिहारमध्ये नाही तर तो पुण्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होतोय, कारण की हॅट्रिकचा आनंद आहे आणि ह्याच्यातूनच उद्याचे खाशाबा, उद्याचा स्वप्नील कुसाळे घडणार आहे. त्यामुळे ही जी खेलो इंडिया आहे ती निश्चितच महाराष्ट्राच्या सगळ्या खेळाडूंना सतत प्रेरणादायी ठरणार आहे. कॅमेरामॅन रोहन गवळीसह संजय दुधाने, Sports Maharashtra, बिहार.